नमस्कार, मी भाग्यलक्ष्मी क्षीरसागर. कवितेचं शीर्षक आहे आई तुझंच नाव लावावं म्हणते. 9 महिने तू पोटात वाढवलंस, पण म्हणतील की गर्भ तयार होण्यात बापाचाही वाटा असतो. 9 महिने तू पोटात वाढवलंस, पण म्हणतील की गर्भ तयार होण्यात बापाचाही वाटा असतो. तरीही आई तुझंच नाव लावावं म्हणते. कारण उद्या गेलेच कुठं बाहेर संचार स्वातंत्र्य असलेल्या देशात, आणि पकडलंच एखाद्या दलालाने आणि केलीच देहविक्री एखाद्या बुधवार पेठेत काही नोटात, तर जोपर्यंत मानवजात आहे तोपर्यंत कधीही बंद न पडणारा व्यवसाय करावाच लागला जर पोटासाठी, तर कोणत्याच पुरुषाचं नाव नको माझ्या नावासोबत जोडलेलं, कारण काय माहीत उद्या दाराची कडी बापानेच वाजवली तर. म्हणून आई तुझंच नाव लावावं म्हणते. आई तुझंच नाव लावावं म्हणते, कारण तिथे तर हीच प्रथा कामाला येईल. किती गर्भपात केले तरीही आलीच एखाद वेळेस आईची भावना उन्मळून आणि पडलंच एखादं मूल पदरात, ज्याला जन्मताच अपराधाची भावना वाटेल की माझ्यामुळे आईचा 9 महिने धंदा बुडाला म्हणून. आणि आलंच त्या बाळाच्याही नशिबी मुलगी होणं, तर माझंच नाव लागावं तिच्याही नावामागे, म्हणून आई तुझंच नाव लावावं म्हणते. आणि पाठवावं म्हणते तिलाही शाळेत, मिळाला चुकून आदर आणि अधिकार शिक्षण घेण्याचा. पाठवावं म्हणते तिलाही शाळेत, मिळाला चुकून आदर आणि अधिकार शिक्षण घेण्याचा, की बघायला काय शिकतात ते लोक तिथं आयुष्यभर, जे इथं आल्याने विसरून जातात. आणि नावनोंदणी करताना गडबडू नये तिचेही हात, नावनोंदणी करताना गडबडू नये तिचेही हात. जर विचारलाच कुणी बाप, जर विचारलाच कुणी बाप, तर सांग त्यांना कुठे शोधू इथल्या गर्दीमध्ये, चेहरासुद्धा आठवत नाही, कारण तिकडे सगळेच तोंडाला बांधून येतात. म्हणून आईचंच नाव लावावं म्हणते. होय आई, तुझंच नाव लावावं म्हणते. आणि आलीच कुठं चौकट पालकांचा व्यवसाय, आलीच कुठं चौकट पालकांचा व्यवसाय, तर बदलत्या मानसिकतेमुळे भवभवाटीस आलेला वैश्य व्यवसाय लिहायला सांगावं म्हणतीये. होय आई, तुझंच नाव लावावं म्हणते. धन्यवाद.